गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर चाफ्याचा पाडा येथे नवीन ट्रान्सफॉर्मर व विद्युत लाईनचे उद्घाटन. ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दहागावचे सुपुत्र राजदीप जामदार यांच्या विशेष प्रयत्नाने गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर चाफ्याचा पाडा येथे नवीन ट्रान्सफॉर्मर व विद्युत लाईनचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक नागो मसने, बाळकृष्ण देसले, ग्रामपंचायत सदस्य सविता महेश जुगरे, सरपंच दहागाव, संजय लकडू पवार, उपसरपंच दहागाव, संध्या राजदीप जामदार, ग्रामपंचायत सदस्या रुपेश दस्तू पादीर, सं जयराम भांगरे, छाया पादीर, शंकर कृष्णा मसने, सुधीर देसले, पंडित मसने पत्रकार, विलास धानके, बारकू मेंगाळ, बाळू लोभी, त्रिंबक भांगरे, निवृत्ती मसने, ज्ञानेश्वर मसने, रवींद्र गजानन आवरे ग्रामपंचायत सदस्य, तसेच राजदीप जामदार व सागर कराळे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नसायची, परंतु आम्ही प्रयत्न करून सर्व ग्रामपंचायती आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने जवळजवळ सतरा लाखाचा अ, प- जिल्हा आदिवासी विकास प्रकल्पातून फंड घेऊन आणि तो आज इथेशी ट्रान्सफॉर्मर उभा होत रा- राहते. आणि आजपासून अ, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय भास्कर शेठ जाधव यांच्या अ, उपस्थितीत अ, आज तिथं आम्ही लोकार्पण करत आहोत.
पंचायतमधील ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांना आपल्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या या दहागाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि खास करून राजदीप जामदार यांच्या प्रयत्नाने सतत आपल्या ग्रामपंचायतमध्ये किंवा या परिसरामध्ये विकास कामासाठी धावपळ त्यांची नेहमीच मी पाहत असतो. आणि या त्यांच्या प्रयत्नाने गेले अनेक वर्ष आपण बघितलं असेल, या चाफ्याच्या पाड्यामध्ये परमनंट अशी लाईटची व्यवस्था नव्हती आणि त्यांचा त्यांच्या त्यांना सहकार्य करणारे आमचे जयराम बाबा पवार असतील, त्याचप्रमाणे सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने कायमस्वरूपी अशी लाईटची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून, तसेच एम ई सी बीच्या कार्यकारी जे अभियंता आहेत नवीन आपले, त्यांचे अं, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज या चाफ्याच्या पाड्यामध्ये परमनंट अशी व्यवस्था लाईटची झाली. आणि या गुढीपाडव्याच्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलून या ट्रान्सफॉर्मचं उद्घाटन केलं आणि आजपासून या ठिकाणी लाईटची व्यवस्था या चाफ्याच्या ग्रामस्थांना कायमस्वरूपी मिळाली. सर्वात प्रथम मी या सर्वच ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामस्थ असतील यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. चांगलं काम त्यांच्या हातून घडत असतं आणि मी नेहमी बघत असतो आणि नेहमी त्यांचं मी राजदीप असेल, जयराम दा- पवार साहेब असतील, यांचं मी या गावासाठी ज्यांची धावपळ पाहत असतो. म्हणूनच आम्ही काही दिवसापूर्वी राजदीप जामदार यांच्याशी बोलणं करून, बाबा जर विकास करायचा असेल तर एक केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, तर तुम्हाला विकास करायचा असेल तर तुम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये आले पाहिजेत. आणि त्यांनी आमचं शब्दाचं मान ठेवलं आणि काही दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. मी त्यांना या ग्रामस्थांना, ग्रामपंचायतचे सर्व सरपंच असतील त्यांना मी कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून शब्द देतो, जे जे विकास कामं आपल्या अडचणी असतील विकास कामांसाठी आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी उभे राहू. ज्या ज्या ठिकाणी आमची मदत लागेल त्या ठिकाणी आम्ही नक्की. तुम्ही आमच्या हस्ते या एम एस सी बीच्या लाईटचं आणि ट्रान्सफरचं ओपनिंग केलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
दुसरा माझा एक असा
तर मी आल्यालाच विचारलं, त्यावेळेस या ठिकाणी लहान मुलं बघितली, त्यावेळेस मी त्यांच्या पालकांना पालकांशी चर्चा केली तर अंगणवाडीसाठी ही मुलं कुठं जातात, त्यांनी सांगितलं या ठिकाणून बऱ्याच अंतरावर दोन ते तीन किलोमीटर अंगणवाडीसाठी जावं लागतं. मी त्यांना मगाशीच राजीवदादाशी बोललो का आपण नक्कीच या ठिकाणी अंगणवाडी लवकरात लवकर कशी अंगणवाडीला सुरुवात करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. आणि मी सर्वांच्या वतीने शब्द येतो, नियमामध्ये जर बसत असेल तर लवकरात लवकरात या चाफ्याच्या पाड्यामध्ये अंगणवाडी ही इमारत उभी करून त्या ठिकाणी लहान मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था कशी होईल यासाठी प्रयत्नशील राहू.
अं, दुसरा एक प्रश्न असा आहे.